दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की निरा देवघर, भाटघर, गुंजवणी तसेच वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस होतो आहे. त्यामुळे या चारही धरणांची पाणी पातळी वेगानं वाढलेली आहे. वीर धरण हे आज सायंकाळी म्हणजे 24 तारखेला सायंकाळी 75.80 म्हणजे 76% भरलेलं आहे आणि वीर धरणाच्या परिसरामध्ये आणि मागील धरणांवर पावसाचा जोर पाहता या धरणातली पाणी पातळी वेगानं वाढती आहे. त्यामुळं उद्या 25 जुलै रोजी दुपारी 4 वाजल्यापासून या धरणातून 1000 क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जसा पाऊस वाढेल आणि धरण भरत जाईल तसं जास्त प्रमाणात पाणी वीरमधून नीरा नदीमध्ये सोडलं जाऊ शकतं. याकरता नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान वीर म्हणजे निरा खोऱ्यातील जी धरणं आहेत त्यांची आपण जर स्थिती पाहिली तर भाटघर धरण जे आहे ते आता 60.79% भरलेलं आहे. तसेच निरा देवघर प्रकल्प जो आहे तो साधारणपणे 53.40% भरलेला आहे. वीर 75.79% भरलेला आहे. तर गुंजवणी प्रकल्प हा 65.74% इतका भरलेला आहे. मागील 24 तासामध्ये या धरणामध्ये चार धरणामध्ये मिळून 3.21 TMC पाण्याची वाढ झालेली आहे आणि या चारही धरणांमध्ये मिळून 29.59 TMC म्हणजे 61.64% इतका पाणीसाठा झालेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.